गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. आज पुन्हा आपण या तासामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र या विषयाच्या अभ्यासक्रमावर आधारित काही महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न, महत्त्वाचे योग्य पर्याय निवडा प्रश्न अभ्यासणार आहोत. महत्त्वाच्या योग्य पर्याय निवडा या प्रश्नांचा सराव करणार आहोत आणि त्या माध्यमातून सूक्ष्म अर्थशास्त्र या पेपरच्या अभ्यासक्रमाचे रिव्हिजन आपले होईल. तर आजचा पहिला प्रश्न आहे, अर्थशास्त्राचे स्वरूप आणि महत्त्व हा ग्रंथ कोणी लिहिला? अर्थशास्त्राचे स्वरूप आणि महत्त्व हा ग्रंथ कोणी लिहिला? Nature and importance of economics हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय अ आहे रॉबिन्स, पर्याय ब आहे डॉक्टर मार्शल, पर्याय क आहे ॲडम स्मिथ, पर्याय ड आहे प्राध्यापक हिक्स. तर अर्थशास्त्राचे स्वरूप आणि महत्त्व हा ग्रंथ कोणी लिहिला? अ रॉबिन्स, ब डॉक्टर मार्शल. डॉक्टर मार्शल यांनी लिहिला का अर्थशास्त्राचे स्वरूप आणि महत्त्व हा ग्रंथ? तर नाही, म्हणून ब पर्याय हा अयोग्य आहे. क पर्याय आहे ॲडम स्मिथ. ॲडम स्मिथ यांनी लिहिला का अर्थशास्त्राचे स्वरूप आणि महत्त्व हा ग्रंथ? नाही. त्यानंतर प्राध्यापक हिक्स यांनी लिहिला का अर्थशास्त्राचे स्वरूप आणि महत्त्व हा ग्रंथ? प्राध्यापक हिक्स यांनी सुद्धा लिहिलेला नाही. मग कोणी लिहिलेला आहे? पर्याय अ रॉबिन्स. अर्थशास्त्राचे स्वरूप आणि महत्त्व हा ग्रंथ रॉबिन्स यांनी लिहिलेला आहे. म्हणून अर्थशास्त्राचे स्वरूप आणि महत्त्व हा ग्रंथ कोणी लिहिला याचं योग्य उत्तर, योग्य पर्याय आहे अ रॉबिन्स. कारण रॉबिन्स यांनी अर्थशास्त्राचे स्वरूप आणि महत्त्व नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. म्हणून अ पर्याय प्राध्यापक रॉबिन्स हा योग्य पर्याय आहे. बाकी ब, क आणि ड हे तीन पर्याय अयोग्य आहे. पुढचा प्रश्न घेऊया. उपयोगिता विश्लेषण संकल्पना रिकामी जागा ने मांडली. उपयोगिता विश्लेषण संकल्पना रिकामी जागा ने मांडली म्हणजे उपयोगिता विश्लेषण ही संकल्पना कोणी मांडली? पर्याय अ डॉक्टर मार्शल, पर्याय ब जे.आर. हिक्स, पर्याय क जे.एम. केन्स आणि पर्याय ड ॲडम स्मिथ. तर उपयोगिता विश्लेषण संकल्पना कोणी मांडली? चौथा पर्याय ड आहे ॲडम स्मिथ. ॲडम स्मिथ यांनी मांडली का उपयोगिता विश्लेषण ही संकल्पना ॲडम स्मिथ यांनी मांडली का? तर नाही. त्यामुळे ड पर्याय अयोग्य आहे. क पर्याय होता जे.एम. केन्स. केन्स यांनी उपयोगिता विश्लेषण ही संकल्पना मांडली का? तर नाही. केन्स यांनी सुद्धा उपयोगिता विश्लेषण ही संकल्पना मांडलेली नाही. ब पर्याय आहे जे.आर. हिक्स. हिक्स यांनी उपयोगिता विश्लेषण ही संकल्पना मांडली का? तर जे.आर. हिक्स यांनी सुद्धा उपयोगिता संकल्पना मांडलेली नाही. त्यामुळे पर्याय अ डॉक्टर मार्शल. तर डॉक्टर मार्शल यांनी उपयोगिता विश्लेषण ही संकल्पना मांडली आणि उपयोगितेचं मोजमाप कसं करायचं याबद्दलही सविस्तर लिखाण केलेलं आहे. म्हणून उपयोगिता विश्लेषण ही संकल्पना कोणी मांडली तर अपर्याय डॉक्टर मार्शल यांनी उपयोगिता विश्लेषण ही संकल्पना मांडलेली आहे. योग्य पर्याय अ डॉक्टर मार्शल. पुढचा प्रश्न घेऊया.
ॲडम स्मिथची अर्थशास्त्राची व्याख्या रिकामी जागा निगडित आहे. ॲडम स्मिथची अर्थशास्त्राची व्याख्या रिकामी जागा निगडित आहे. तर ॲडम स्मिथची अर्थशास्त्राची व्याख्या रिकामी जागा निगडित आहे. अ आहे संपत्तीशी, ब आहे कल्याणाशी, क आहे वृद्धीशी आणि ड आहे दुर्मिळतेशी. तर ॲडम स्मिथची अर्थशास्त्राची व्याख्या रिकामी जागा निगडित आहे असंपत्तीशी, ब कल्याणाशी, क वृद्धीशी आणि ड दुर्मिळतेशी. तर ॲडम स्मिथची अर्थशास्त्राची व्याख्या ही कशाशी निगडित आहे? संपत्तीशी निगडित आहे. म्हणून अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय आहे कल्याणाशी. तर ॲडम स्मिथची अर्थशास्त्राची व्याख्या कल्याणाशी संबंधित आहे का? नाही. म्हणून ब पर्याय हा अयोग्य पर्याय आहे. कल्याणाशी संबंधित व्याख्या, अर्थशास्त्राची व्याख्या कोणाशी संबंधित आहे? डॉक्टर मार्शलशी. क वृद्धीशी हा सुद्धा अयोग्य आहे. ड दुर्मिळतेशी हा सुद्धा अयोग्य आहे, कारण दुर्मिळतेशी संबंधित अर्थशास्त्राची व्याख्या ही रॉबिन्सची आहे. त्यामुळे ॲडम स्मिथची अर्थशास्त्राची व्याख्या ही संपत्तीशी निगडित आहे, कारण ॲडम स्मिथ यांनी संपत्तीचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र होय अशी अर्थशास्त्राची व्याख्या केलेली आहे. त्यामुळे ॲडम स्मिथची अर्थशास्त्राची व्याख्या ही संपत्तीशी निगडित आहे, म्हणून अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय आहे कल्याणाशी, तो अयोग्य आहे. क पर्याय आहे वृद्धीशी, तो अयोग्य आहे आणि ड पर्याय दुर्मिळतेशी, तो सुद्धा अयोग्य आहे. अ पर्याय संपत्तीशी हा योग्य पर्याय आहे. ब कल्याणाशी, क वृद्धीशी आणि ड दुर्मिळतेशी हे पर्याय त्या ठिकाणी अयोग्य आहेत. म्हणून ॲडम स्मिथची अर्थशास्त्राची व्याख्या ही संपत्तीशी संबंधित आहे.
पुढचा प्रश्न घेऊया. अति अल्पकाळात पुरवठा रिकामी जागा असतो. अति अल्पकाळात पुरवठा रिकामी जागा असतो. अ लवचिक, ब अलवचिक, क अ व ब दोन्ही बरोबर आणि ड अ व ब दोन्ही चूक. अति अल्पकाळात पुरवठा रिकामी जागा असतो. अ लवचिक, ब अलवचिक, क अ व ब दोन्ही बरोबर, ड अ व ब दोन्ही चूक. आपण काळाचे प्रकार अभ्यासले. अति अल्पकाळ, अल्पकाळ, दीर्घकाळ, अतिदीर्घकाळ. त्या ठिकाणी अति अल्पकाळात पुरवठा कसा असतो? तर लवचिक असतो का अलवचिक असतो? अ पर्याय आहे लवचिक आणि ब पर्याय आहे अलवचिक. क पर्याय अ व ब दोन्ही बरोबर, ड पर्याय अ व ब दोन्ही चूक. तर अति अल्पकाळात पुरवठा रिकामी जागा असतो, अ लवचिक. अति अल्पकाळात पुरवठा लवचिक असतो का? नाही, कारण अति अल्पकाळ म्हणजे अतिशय कमी काळ असतो. अति अल्पकाळामध्ये आपल्याला उत्पादनाच्या कोणत्याच साधनामध्ये बदल करता येत नाही, त्यामुळे वस्तूची किंमत वाढली असताना पुरवठा वाढवता येत नाही. म्हणून अति अल्पकाळात पुरवठा हा लवचिक नसतो. म्हणून अपर्याय लवचिक हा अयोग्य पर्याय आहे. ब पर्याय आहे अलवचिक. तर अति अल्पकाळात पुरवठा अलवचिक असतो, कारण अति अल्पकाळ हा अत्यंत कमी कालावधी असतो आणि त्या अत्यंत कमी कालावधीमध्ये पुरवठ्यात बदल करण्यासाठी आपल्याला उत्पादन घटकामध्ये बदल करता येत नाही, त्यामुळे पुरवठ्यामध्ये बदल होत नाही. म्हणून अति अल्पकाळात पुरवठा हा अलवचिक असतो. त्यामुळे ब पर्याय अलवचिक हा योग्य पर्याय आहे.
क पर्याय होता अ व ब दोन्ही बरोबर, तर या ठिकाणी अ आणि ब दोन्ही बरोबर नाही, तर अ चूक आहे, ब बरोबर आहे, म्हणून क पर्याय चुकीचा आहे. आणि ड पर्याय होता अ व ब दोन्ही चूक, तर या ठिकाणी अ चूक आहे परंतु ब बरोबर आहे, म्हणून ड पर्यायसुद्धा त्या ठिकाणी चुकीचा पर्याय आहे, अयोग्य पर्याय आहे. त्यामुळे अति अल्प काळात पुरवठा अलवचिक असतो, म्हणून ब पर्याय अलवचिक हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. किंमत परिणाम हा उत्पन्न परिणाम व पर्यायता परिणाम यांचे संयुक्त फल होय. किंमत परिणाम हा उत्पन्न परिणाम व पर्यायता परिणाम यांचे संयुक्त फल होय. पर्याय अ चूक, पर्याय ब बरोबर, पर्याय क दोन्हीही बरोबर आणि पर्याय ड यापैकी कोणतेच नाही. तर किंमत परिणाम हा उत्पन्न परिणाम व पर्यायता परिणाम यांचे संयुक्त फल होय. तर यापैकी कोणता पर्याय योग्य आहे हे आपल्याला निवडायचं आहे. तर आपण किंमत परिणाम व उत्पन्न परिणाम, पर्यायता परिणाम हे समवर्ती वक्र अभ्यासताना समवर्ती वक्राच्या साहाय्याने उपभोक्त्याचे संतुलन अभ्यासताना आपण किंमत परिणाम, उत्पन्न परिणाम व पर्यायता परिणाम हे संतुलनाचे तीन परिणाम अभ्यासलेले आहेत. तर किंमत परिणाम हा उत्पन्न परिणाम व पर्यायता परिणाम यांचे संयुक्त फल होय. पर्याय अ चूक, तर तो अपर्याय चुकीचाच आहे, कारण किंमत परिणाम हा उत्पन्न परिणाम व पर्यायता परिणाम यांचे संयुक्त फल होय हे बरोबर आहे, म्हणून ब पर्याय बरोबर हा योग्य पर्याय आहे. क पर्याय होता दोन्ही बरोबर, तर तो पर्याय चुकीचा आहे, कारण अ चूक आहे, ब बरोबर आहे. आणि वरीलपैकी कोणतेच नाही हा पर्यायसुद्धा चुकीचा आहे, कारण वरीलपैकी ब बरोबर आहे, म्हणून किंमत परिणाम हा उत्पन्न परिणाम व पर्यायता परिणाम यांचे संयुक्त फल होय याचं योग्य पर्याय, योग्य उत्तर आहे ब बरोबर. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.